सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये शहापूर परिसरात एमडी ड्रग प्रकरणी फरार असलेल्या तीन आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलंय. यामध्ये संतोष केसरवाणी, पियुष भंडारे, रोहन महावत यांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं एक दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरामध्ये राजरोसपणे गांजा, एमडी ड्रग्ज मोठ्या प्रमाणात मिळत असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली होती. शहापूर पोलिसांनी सापळा रचून एमडी ड्रग्ज प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना न्यायालयात हजर केलं. त्यांचा तपास पूर्ण होऊन त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. तर यातील तीन आरोपी अद्यापही फरार होते. पोलिसांनी तपासाची चक्र हलवत यामधील संतोष केसरवाणी, पियुष भंडारे, रोहन महावत यांना पकडण्यात शहापूर पोलिसांना यश आले. आज त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यांच्याकडून अन्य काही एमडी ड्रग्ज मिळण्याची शक्यता पोलीस दलातून वर्तवली जाते. शहर आणि जिल्ह्यामध्ये एमडी ड्रग्जचं जाळं हे तिघे पसरवत होते आणि विद्यार्थ्यांना हे ड्रग्ज देत होते. पण या तिघांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. त्यांच्याकडून अन्य काही गुन्हे उघडकीस येण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यामध्ये खबऱ्याकडून माहिती मिळवणारे पोलीस सतीश कुंभार यांचाही वाटा आहे. यावेळी या आरोपीचे वकील लाझिम मुजावर यांनी न्यायालयात चांगलाच युक्तिवाद केला. तसंच सरकारी वकील यांनी सुद्धा युक्तिवाद केला. दोन्हीकडील म्हणणं ऐकून या आरोपींना न्यायालयानं एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.